आज आपण खास सकाळच्या नाश्त्यासाठी मऊ लुसलुशीत असा ताक घालून इथे मी उपमा तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. तर हा ताकातला उपमा कसा करायचा त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत. दररोजचा दररोजचाच नाश्त्याचा पदार्थ आहे, पण एक छोटासा त्याच्यामध्ये मी ट्विस्ट दिलेला आहे, त्याच्यामुळे त्याची चव द्विगुणित झालेली आहे. तर आज आपण करणार आहोत उपमा, पण हा उपमा आपण पाण्यामध्ये न करता हा उपमा आज आपण करणार आहोत ताकामध्ये. तर आज आपण बघतोय ताकातला उपमा. अतिशय चवीला सुंदर होतो, झटपट बनवून तयार होतो, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतो. तर चला ताकातला उपमा किंवा ताकातील उपमा कसा करायचा पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
मऊ लुसलुशीत ताकातला उपमा करण्यासाठी इथे एक गॅसवरती कढई गरम होण्यासाठी मी ठेवलेली आहे. तर त्यामध्ये साधारण पाऊण वाटी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. जो आपला झिरो नंबरचा रवा येतो तोच आहे. तर हा साधारण पाऊण वाटी मी बारीक रवा इथे घेतलेला आहे. तर हा सुरुवातीला कढईमध्ये आपण घालून घेऊयात मस्त. आणि स्लो टू मीडियम आचेवरती साधारण पाच ते सात मिनटं हा रवा व्यवस्थित ह्याच्यामधून एक सुगंध येईपर्यंत आणि थोडासा कलर बदलेपर्यंत व्यवस्थित भाजून घेऊयात. सतत ढवळणं गरजेचं आहे, नाहीतर खालती लागून रवा करपण्याची शक्यता असते. तर बघू शकाल इथे तुम्ही साधारण पाच ते सात मिनटं झालेली आहेत. ह्याच्यामधून एक छान सुगंध येतोय आणि थोडा कलर देखील याचा चेंज झालेला आहे, बदललेला आहे. तर आता हा रवा व्यवस्थित आपला भाजून तयार झालेला आहे. आता हा रवा व्यवस्थित भाजून झाला की एका डिशमध्ये मी काढून घेतेय. तर इथे बघू शकाल डिशमध्ये हा रवा मी काढून घेतलेला आहे मस्त. आता सेम त्याच कढईमध्ये इथे उपमा तयार करण्यासाठी मी साधारण एक ते दीड पळी तेल घालून घेतेय. आता तेल छान गरम होऊन देऊयात सुरुवातीला. तेल छान आता गरम झालं की यामध्ये आता सुरुवातीला साधारण एक चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची तरच खमंग फोडणी बसते, अन्यथा खमंग फोडणी बसत नाही. गॅस मी मीडियम आचेवर ठेवलेला आहे मस्त. आता इथे बघू शकाल तुम्ही फोडणी व्यवस्थित तडतडायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरं पण मस्त छान फुललं पाहिजे.
त्यानंतर यामध्ये साधारण एक चमचा इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे, तर ही उडदाची डाळ घालायची आणि एक चमचा इथे मी हरभऱ्याची डाळ घेतली आहे ती सुद्धा घालून घेऊयात. मस्त ह्या डाळी परतण्यासाठी किंवा तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो म्हणून मी सुरुवातीला घालून घेतलेले आहेत. तर साधारण एक मिनिटभर तरी ह्या डाळी व्यवस्थित आपण परतून घेऊयात, ह्याच्यामधून एक छान सुगंध येईपर्यंत. तर डाळी आता व्यवस्थित परतलेल्या आहेत, छान सुगंध देखील येतो ह्याच्यामधून. तर आता यामध्ये छोटी एक वाटी इथे भाजलेले शेंगदाणे आहेत, तर हे भाजलेले शेंगदाणे ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. मस्त. आणि शेंगदाणे सुद्धा थोडेसे परतून घेऊयात. तर शेंगदाणे घालून झाले की यामध्ये कढीपत्त्याची सात ते आठ पानं घालायची आणि व्यवस्थित परतून घेऊयात. मस्त खमंग फोडणी बसलेली आहे. आता हे परतून झालं की यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे मी, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तीन ते चार सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तर सुरुवातीला यामध्ये बारीक चिरलेला कांदा आपण घालून घेऊयात. कांदा व्यवस्थित घालून झाला की कांदा व्यवस्थित आपल्याला गुलाबीसर रंगावरती थोडासा परतून घ्यायचा आहे. खूपही परतण्याची गरज नाही, एक साधारण तीस ते चाळीस सेकंद. त्यानंतर यामध्ये आता इथे साधारण तीन ते चार मी सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, तर ह्या सुक्या लाल मिरच्या फोडून ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊयात. तोडून घातल्यामुळे ह्याच्या ह्याचा फ्लेवर खूप सुंदर उतरतो. तर आता मिरच्या घालून झाल्या, परत एकदा थोडंसं परतून घेऊयात. जबरदस्त. आता मिरच्या घालून झाल्या की यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार थोडीशी साखर घालून घ्यायची आहे. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आता हे जिन्नस साधारण एक मिनिटभर परतून झाले की आता यामध्ये हा जो भाजून घेतलेला आपला रवा आहे तर हा रवा या जिन्नसमध्ये किंवा या सर्व मिश्रणामध्ये घालून घेऊयात. मस्त अतिशय सुंदर लागतो हा उपमा चवीला. तर आता हा रवा व्यवस्थित घालून झाला की हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. असं केल्यामुळे उपम्याच्या गाठी होत नाहीत. जर तुम्ही आधीच पाणी घालाल आणि नंतर रवा घालाल तर ह्याच्या गाठी होण्याची शक्यता असते. तर आता परतून झाला साधारण एक मिनिट हा रवा की यामध्ये कोथिंबीर घालायची भरपूर बारीक चिरलेली. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. मस्त.
आता इथे साधारण अर्धा ग्लास माझ्याकडे ताक आहे, तर हे ताक ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. आधी रवा व्यवस्थित परतून घेणं अतिशय गरजेचं आहे. हे बघा, आता अजिबातही ताक घातल्यानंतर ह्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि व्यवस्थित दाटसर होईपर्यंत, घट्ट होईपर्यंत व्यवस्थित शिजवून घेऊयात. सतत ढवळणं गरजेचं आहे, नाहीतर खालती लागून उपमा करपण्याची शक्यता असते. तर बघू शकाल इथे तुम्ही व्यवस्थित हे ताक ह्याच्यामध्ये आटलेलं आहे मस्त आणि ह्याला एकसंधपणा व्यवस्थित आता आलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात मस्त. आता हे सर्व मिक्स करून झालं की यावरती झाकण ठेवायचं आणि मीडियम आचेवरती पाच ते सात मिनिटं एक वाफ काढून घ्यायची. तर इथे मीडियम आचेवरती साधारण मी एक वाफ काढून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता आपण चेक करूयात. गॅस मी संपूर्णपणे बंद केलेला आहे. आहा, मस्त सुंदर वाफ आलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि कलर देखील बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख आलेला आहे. तर इथे हा आपला मस्त असा उपमा बनवून तयार आहे. तर अशा पद्धतीने इथे आपला हा उपमा बनवून तयार आहे. काय सुंदर दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही. आता वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आहा, जबरदस्त दिसतोय रंग, टेक्स्चर बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख आलेला आहे. जरूर तुम्ही अशा पद्धतीने हा उपमा करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे आणि एक वेगळा ट्विस्ट देखील आहे, जरूर करून बघा.
तर अशा पद्धतीने इथे आपला हा ताकातील उपमा बनवून तयार आहे. झटपट बनवून तयार होतो, घरच्या साहित्यातच बनवून तयार होतो. सकाळच्या नाश्त्यासाठी अगदीच हा तुम्ही करू शकता किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा हा ऑप्शन तुम्ही नक्कीच करू शकता. जरूर करून बघा. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल ह्याची खात्री आहे. करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.